साक्षी काय करायली?
हो? कपडे बांधायले.
काय आलंय आपल्याली? हे बघ,
काय आहे वा?
काय माहित काय आहे, इन्स्टा फॅमिली कोण आलंय.
बघू.
हा काय असन काय माहित,
बारक आहे काय तर बघू उघडून.
पार्सल मध्ये काहीतरी आलेलं आहे मित्रांनो, बघा ही. तर हे बघा, आताच मी जाऊन आणलेलं आहे आणि ही बहुतेक साक्षी साक्षीसाठी दिसायला लागलंय, तर म्हणून मी साक्षीकडे आणलेलं आहे. तर आता आपण अनबॉक्सिंग करू साक्षीच्या हातानं. साक्षी लागली हसायला. साक्षी हा बघ बर काय असन.
मला काय माहित, मी काय भविष्यवाणी आहे?
हा हा
भविष्यवाणी आहे.
नीट बघ आधी काय आहे ते,
थांबा उघडू द्या.
उघडून बघ बघ
निघ नाही व.
का ना नीट काय आहे की बाबा, इन्स्टावरून आलंय.
कसं निघ नाही की
काय वाटतंय मध्ये काय काय लागतंय? बहुतेक डब बॉक्स आहे ना, डब्बा.
बॉक्स आहे मध्ये. हा
हा डब्बा आहे का बघ बर,
हा निघलं निघलं.
निघला का? हा तर मित्रांनो बघा, ही मध्ये डब्बा निघालेला आहे एक बॉक्स. तर आता या बॉक्स मध्ये आपण बघूया काय निघतंय. साक्षी खोलायला लागली, हे बघ हसायला लागली साक्षी, खुश झाली.
काय आहे की?
हा काय दिसतंय, काय तरी दिसतंय बाबा, साक्षीच दिसतंय. तर सुंदर एक मंगळसूत्र आलेलं आहे साक्षीला.
हो मंगळसूत्र आहे,
हा दाखव इकडं, कसं दाखव. हा
काढून दाखवते.
हा
कानातले बी आहेत.
कानातले पण आहेत का?
हम्म
Thank you ती म्हण ना इन्स्टा.
थांबा तर मला बघू द्या. चांगलं आहे.
हा ही बघा, अशा प्रकारे भेटलेला आहे एक gift.
Thank you ज्याने पाठवले त्यांना. लय चांगलं आहे मंगळसूत्र.
हा बघा साक्षी किती खुश झाली.
हम्म
तर मित्रांनो साक्षीला गिफ्ट दिल्याबद्दल thank you.
लय मोठं आहे.
मोठं <laughs> काय नाही, आपण बारकं करून घेऊ.
हा
तर ही एक डब्यामध्ये होतं हे बघा. आणि ही फुलं दाखव कशी आली, तर कानातली फुल ही अशी आलेली आहेत ही अशा प्रकारे.
छान आहे,
कसं वाटायले?
चांगलं आहे.
चांगलं आहे का?
हम्म thank you.
हा <laughs> thank you. <laughs>